मी ॲडव्होकेट स्वप्ना खामकर पिंगळे. आज राष्ट्रीय राष्ट्रीय मानवाधिकार दिवस कुठेतरी साजरा होताना दिसतोय. त्याचबरोबर बांगलादेशातील हिंदूंवर अत्याचार होताना मानवतेला कुठेतरी काळिंबा फासला गेलेला आहे. आपले हिंदू जोपर्यंत जागे होत नाही, हिंदू एकत्र येत नाही, तोपर्यंत अशा घटना अनेक ठिकाणी घडत राहतील असे मला वाटते. आज मंचरमध्ये आपण बांगलादेशातल्या हिंदूंवर अत्याचार होत असताना मंचरमध्ये आपण आज न्याय मूक मोर्चा आयोजित केलेला आहे. सगळे हिंदू आज एकत्र झालेले आहे. आज मला असे कुठेतरी वाटते की एक है तो सेफ है हा जो नारा आहे तो हिंदूंसाठी खूप महत्त्वाचा ठरलेला दिसतोय. हिंदू जर एकत्र आले तरच इथून पुढे स्वतःचं रक्षण करू शकतील आणि हिंदू धर्माचं रक्षण झालं तरच आपलं कुटुंब रक्षित रक्षिलं जाईल असं कुठेतरी वाटतंय. त्यामुळे सर्व हिंदूंनी एकत्र येऊन बांगलादेशातील हिंदूंच्या मागे आज उभं राहण्याची गरज आहे. त्यासाठी मी आवाहन करेल की सर्व हिंदूंनी एकत्र येऊन बांगलादेशी हिंदूंसाठी सपोर्ट सिस्टीम म्हणून आज आपण उभं राहिलं पाहिजे. भारतीय हिंदूंना कुठेही आसरा मिळणार नाही. आज बांगलादेशातील हिंदूंवर जर वेळ आली तर भारत सक्षमपणे उभा राहील, पण भारतात जर अशी वेळ आली हिंदूंवर तर कुठेही जागा मिळणार नाही. त्यामुळे आज हिंदूंनी एकत्र आलं पाहिजे व स्वतःसाठी व स्वतःच्या हिंदू धर्मासाठी एकत्र येऊन कुठेतरी पुढाकार घेतला पाहिजे असे मला वाटते. त्यामुळे हिंदूंनी एकत्र या व एक है तो सेफ है या नाऱ्यावरती काम करून सर्व हिंदू धर्मीयांनी एकत्र येऊन जातीपातीत न विभागता सर्व हिंदू म्हणून आज एकत्र या व इथून पुढच्या काळात आपल्याला सगळ्यांनी एकत्र येण्याची गरज आहे. जय श्रीराम.
दाजी, पण तुम्ही कशाला?
अत्याचार केला जात आहे, त्यांची घरदारं लुटले गेलेली आहेत, त्यांना बांगलादेशातून निर्वासित केलं जात आहे, त्यांच्या त्यांना पाठिंबा देण्यासाठी आज आपण सगळे येथे एकत्र आलेलो आहोत. ज्या पद्धतीने जर पॅलेस्टाईनमध्ये जर काही एखादी घटना झाली तर इथले मुस्लिम रस्त्यावर उतरतात, तर बांगलादेशामधील जर हिंदूंच्या विरोधात काय झालं तर इथल्या हिंदूंनी सुद्धा असे एकत्र आले पाहिजे. ज्या वेळेस इस्रायलमध्ये सुद्धा ज्यावेळेस पहिले चौदा पंधराशे नागरिक मारले होते त्यात दहा हिंदू विद्यार्थी सुद्धा होते, ध्यानात घ्या. आणि असंच हे मुस्लिम धर्मांध जे आहेत, जे जिहादी लोक आहेत, जिहादी प्रवृत्तीचे लोक आहेत, त्यांनी देशात आपल्या देशात सुद्धा असं कुठं आपल्या महिलांचा हत्याकांड असन, मुलींचा चेंबरमध्ये घालणं असन, फ्रीजमध्ये घालणं असन, आज तीच गोष्ट बांगलादेशमध्ये चालू आहे. तर आज मी आवाहन करतो जास्तीत जास्त हिंदूंनी नुसतं आपण काहीतरी केलं पाहिजे, आपण काहीतरी करू किंवा आपल्या सरकारने काहीतरी केलं पाहिजे, हे करायच्या ऐवजी आपण सगळे एकत्र आलो पाहिजेत. याच्यावर पहिली जी क्रिया म्हणजे पहिलं जे काम आहे ते आपल्याला आपल्या देशापासून म्हणण्यापेक्षा आपल्या गावातून इथून चालू झालं पाहिजे. याच्यावर आपल्याला काय करायला पाहिजे याच्याविषयी सगळ्यांनी एकत्र येऊन बसलं पाहिजे. या गोष्टीचा आज तर निषेध करतोच आपण, पण इथून पुढे सुद्धा एकत्र येऊन नुसतं मोर्चे न काढता, नुसतं ग्राउंडवर न उतरता ते इतर दुसरे जे मार्ग असतील त्या मार्गाने आपल्याला उतरलं पाहिजे आणि जशा तसं प्रत्युत्तर दिलं पाहिजे. कोणीही न घाबरता न चुकता सगळं एकत्र येऊन ना ह्या जिहादी मुस्लिमांच्या विरोधात एकत्र उभे राहिले पाहिजे.
देशाची फाळणी झाली आणि हिंदुस्थानातील हिंदूंचा पाकिस्तानमध्ये निर्वासित म्हणून त्यांच्या वाट्याला आयुष्य आलं. परत पाकिस्तानमध्ये बांगलादेशी बांगलादेशींवरती अत्याचार झाले म्हणून त्या ठिकाणी भारतानं सैन्य पाठवून बांगलादेशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. त्यावेळेला भारतीय सैन्य त्या ठिकाणी, हिंदू सैन्य होतं त्या ठिकाणी लढले तिथं आणि त्यांना स्वातंत्र्य बांगलादेशाची निर्मिती झाली. बांगलादेशाची निर्मिती झाल्यानंतरही बांगलादेशाला आजपर्यंत आपण हिंदुस्थान अनेक मदत पुरवत आलेलो आहे. आजला बांगलादेशाची अर्थव्यवस्था आपला हिंदुस्थाननी भारतानं जर खऱ्या अर्थानं ते आपण त्यांचं सहाय्य कमी केलं, काढून घेतलं, सहाय्य देण्याचं कमी केलं तर हा देश अस्तित्वात राहणार नाही आहे. तरी आज आपण पाहतोय का तिथले हिंदू सुरक्षित नाही आहेत आणि हिंदू सुरक्षित राहण्यासाठी सर्व हिंदूंनी, भारतातील हिंदूंनी, जगभरातील हिंदूंनी बांगलादेशी हिंदूंना त्या ठिकाणी सपोर्ट करणं गरजेचं आहे, मदत करणं गरजेचं आहे, त्यांच्या खांद्याला खांदा लावून उभं राहणं गरजेचं आहे. ज्या ठिकाणी आपण असू त्या ठिकाणी आपण बांगलादेशातील हिंदूंसाठी जे करता येईल ते करण्याची गरज आहे. खऱ्या अर्थानं आपण सत्तेचाळीस नंतर पाहतोय, ज्या ठिकाणी हिंदू होते त्या ठिकाणी ते अल्पसंख्याक झालेले आहेत, त्यांच्यावर तर अनेक अत्याचार झालेले आहेत. ते अत्याचार आपण जर सगळ्या त्यांच्या व्हिडिओ क्लिप पाहिल्या, फाळणीची पुस्तकं वाचली तर आपण पाहतोय की आपण एक होणं किती गरजेचं आहे. मग मोदींनी नारा दिलेला असेल आपला एक है तो सेफ आहे, किंवा खऱ्या अर्थानं आपण काही दिवसापूर्वी योगींनी सांगितलं होतं आपल्याला बटेंगे तो कटेंगे. आज जर बांगलादेशी हिंदू जर पूर्ण हिंदुस्थान म्हणून एक असता तर आज बांगलादेशावरती हिंदूंमध्ये ही वेळ आलेली नसती. तो ज्या अर्थ खऱ्या अर्थानं जे योगींनी जी घोषणा दिली बटेंगे तो कटेंगे, ती अगदी योग्य होती. म्हणूनच सगळ्या हिंदूंनी एक व्हा, हिंदू संस्कृती जागवा, हिंदू हिंदूंची अस्मिता जागवा आणि हिंदूंसाठी एक व्हा.